आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांची भेट घेऊन दोन्ही देशांमधल्या भक्कम आणि बहुउद्देशीय सहकार्याचा आढावा घेतील. दोन्ही पंतप्रधान परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरही चर्चा करतील. पंतप्रधान वोंग यांचा हा दौरा भारत सिंगापूर राजकीय संबंधांच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त आहे आणि ही भागीदारी आणखीन भक्कम करण्यासाठी दोन्ही देशांच्या निरंतर वचनबद्धतेची पुष्टी करणारा आहे, असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात काल वीस नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. त्यांच्यावर एकूण तेहतीस लाख रुपयांचं बक्षीस होतं. या नक्षलवाद्यांमध्ये नऊ महिलांचा समावेश आहे. अंगणवाडी केंद्र शाळांच्या ठिकाणी असावी याविषयी काही मार्गदर्शक तत्व दिल्लीत केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी काल जारी केली. यामुळे आई मुलाची संपूर्ण काळजी सुनिश्चित होईल. शिवाय राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं शिक्षणाचा पाया भक्कम होईल, असं प्रधान यांनी नमूद केलं. भारतात गुन्हे करून फरार होण्याची परदेशी नागरिकांची कृती रोखण्यासाठी उपयुक्त धोरण आखण्यासंदर्भात विचार करावा, अशी सूचना सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला केली आहे. या संदर्भातल्या एका प्रकरणी काल झालेल्या सुनावणीत न्यायालयानं ही सूचना केली. भविष्यात अशा घटना होऊ नये यासाठी या विशेष धोरणाची गरज असल्याचं न्यायालयानं नमूद केलंय. लंडन इथं महाराष्ट्र मंडळाच्या इमारतीत छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक मराठी भाषा केंद्र उभारण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या भागात सुमारे एक लाख मराठी भाषिक असून त्यांच्या मुलांना त्यांच्या स्थानिक मित्रमंडळींना मराठी भाषेची गोडी लागावी यासाठी एक प्रशिक्षण केंद्र तिथं सुरू केलं जाणार आहे. दरम्यान लंडन इथल्या महाराष्ट्र मंडळाला महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी मंजूर केलेला पाच कोटी रुपयांचा धनादेश मंडळाचे विश्वस्त वैभव खांडगे यांच्याकडे काल सुपूर्द करण्यात आला. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाचा ओबी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धोका नाही. या निर्णयावर टीका करण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करावं, असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत बोलत होते. न्यायमूर्ती शिंदे समिती आणि कायदेतज्ञांशी चर्चा करून या निर्णयाच्या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.